प्रसाद शिंदे आणि सचिन नाळा गती घ्या. एकवीस ते तीस खाली पळायला, एकतीस ते चाळीस वाल्याने गाड्या झुपायला घ्या.
एकवीस मध्ये दहा गाड्या, दहा गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. आणि जे बैलगाडी मालक ऑब्जेक्शन सुटला, एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा रणसंग्राम चालू झाला. एक सुपर डुपर बाहेर गेला, बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. कोण होतो एकविसाव्या गटामध्ये सेमीला पात्र. लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तीन नंबर तासावरती सिकंदर आणि पाखऱ्याची गाडी. अजिंक्यचं निर्वाद वर्चस्व.
या सोडणारे बाहेर या हो.
गट क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीगाडी आई काळूबाई माता प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरोली भोर, सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी, अनिल गुंजाळ शिर्डी. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या अजिंक्यचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला अक्षय शंकर बुदगुडे उतरोलीकरांचा सिकंदर आणि डावीला पाला सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रा.